सबस्क्राईब या बटनावर क्लिक करून मोफत वर्गणीदार होऊ शकता. घंटा या चिन्हावर क्लिक करून वेळोवेळी नवीन आलेले व्हिडिओ पाहू शकता. धन्यवाद. नमस्कार बंधू आणि भगिनींनो, आज आपण क.जा.प विषयी माहिती घेणार आहोत. क.जा.प म्हणजे कमी जास्त पत्रक. क.जा.प हे आपल्या जमिनीमध्ये जे बदल होतात किंवा आपल्या जमिनीच्या क्षेत्रामध्ये जे बदल होतात ते बदल या कमी जास्त पत्रकात नोंद केले जातात. तर गाव नमुना नंबर एक याच्यामध्ये याची नोंद केली जाते आणि त्यानुसार आपल्या सातबारामध्ये बदल होत असतो. कमी जास्त पत्रक हे मोजणी भूमी अभिलेख कार्यालयाशी निगडीत असतं. ज्यावेळी मोजणी होतो आणि त्याचा जो गोषवारा तयार केला जातो तर त्यानुसार कमी जास्त पत्रक हे तयार केलं जातं आणि असे केलेले कमी जास्त पत्रक मंडल अधिकारी जे असतात तर त्यांच्या सहीनिशी प्रमाणित केलं जातं आणि प्रमाणित केल्यानंतर ते गाव नमुना नंबर एक आणि सात बारामध्ये अशा प्रकारचे बदल होत असतात. तुमच्या जमिनीमध्ये ओढा असेल, नदी असेल, नाला असेल, त्याच्यामध्ये जे झालेले बदल असतील किंवा पोट खराब असेल तर त्याच्यामध्ये जे झालेले बदल आहेत ते बदल नमूद करण्यासाठी हे कमी जास्त पत्रक असतं. क्षेत्र वाढलेलं असेल किंवा दोन गट नंबर समाविष्ट करायचे असतील तर त्यावेळी कमी जास्त पत्रक केलं जातं. मोजणीच्या वेळी काही प्रॉब्लेम झाले असतील क्षेत्र आणि आकारमध्ये तर त्यावेळी कमी जास्त पत्रक केलं जातं. बिगर शेती करण्यासाठी याचा वापर केला जातो. पडीक जमीन असेल तर ती लागवडीखाली आणण्यासाठी, पडीक जमिनीचं एन ए करण्यासाठी, सार्वजनिक उपयोग करण्यासाठी ज्यावेळी अनधिकृतपणे एखाद्या जमिनीचा वापर होत असेल ती नियमित करायची असेल कमी जास्त पत्रक वापरलं जातं. शहरी भागामध्ये जी नगर रचना केली जाते, रस्ते सार्वजनिक ठिकाणी यांची जी योजना केली असते तर त्यासाठी कमी जास्त पत्रक हे केलं जातं. पाटाचे पाणी असेल, कोणताही पाट बंद पडलेला असेल, कमी जास्त पत्रक केलं जातं. मंडल अधिकाऱ्यांच्या मार्फत हे जे झालेले बदल आहेत ते बदल पूर्णपणे नमूद केले जातात. प्रमाणित केल्यानंतर त्याची नोंद घातली जाते. अनुक्रमांक एक ते तीन आणि पाच ते नऊ या सर्व नोंदी भूमी अभिलेख विभागाकडून दुरुस्तीनंतर केल्या जातात. कमी जास्त पत्रक हे गावचं जे भूमापन क्रमांक, हद्दीचं क्षेत्रफळ असेल, गावचा नकाशा असेल, जमाबंदी अभिलेख, आकारबंद, तेरीज या सर्व अभिलेखामध्ये दुरुस्त झाल्यानंतर दुरुस्ती पत्रक म्हणजेच कमी जास्त पत्रक असते. कमी जास्त पत्रकामध्ये दोन भाग असतात, एक ते पंधरा असतो आणि दुसरा एक ते आठ असा प्रकार असतो. एक ते आठमध्ये दुरुस्ती करायच्या अगोदरची परिस्थिती असते, त्यानंतर एक ते पंधरामध्ये दुसऱ्या विभागामध्ये दुरुस्तीनंतर जे तयार झालेली परिस्थिती असते तर ती त्याच्यामध्ये नमूद केले जाते. हे जे कमी जास्त पत्रक असतं ते छापील नमुन्यात दोन प्रती तयार केलं जातं.
एक प्रत असते ते तालुका भूमापन कार्यालय आकारबंदीच्या कमी जास्त पत्रकामध्ये फाईलमध्ये समाविष्ट केले जाते आणि एक प्रत असते ते ग्राम नकाशाच्या कारणापुरतं ट्रेसिंगसाठी गाव दप्तरी अधिकाऱ्याच्या अभिलेखात कारवाई करण्यासाठी तहसीलदार यांच्यामार्फत तलाठी यांच्या फेरफार नोंदवहीत नोंद घेणे कामासाठी सुपूर्द केले जाते. जमीन महसूलचे जे अधिनियम आहेत, कोणत्या कोणत्या अधिनियमाने कमी जास्त पत्रकामध्ये बदल होत असतात? जमीन महसूल अधिनियम एकोणीसशे सहासष्ट कलम एकशे सहा, कलम वीस एक, त्यानंतर कलम बावीस, त्यानंतर कलम चव्वेचाळीस, त्यानंतर कलम पंचेचाळीस, त्यानंतर कलम पासष्ट, कलम सहासष्ट, त्यानंतर कलम शहाऐंशी, जमीन महसूल अधिनियम एकोणीसशे एकोणसत्तर मधील नियम अकरा तीन. अशा प्रकारे जमीन महसूल जे नियम आहेत, नियमामध्ये तुम्हाला कमी जास्त पत्रकाविषयी सविस्तर नियम दिलेले आहेत, तर त्या नियमानुसार ह्याच्यामध्ये बदल होत असतात. उदाहरणासाठी तुम्हाला सांगायचं म्हणजे एखादं जर क्षेत्र समजा शंभर हेक्टर असेल, पोट खराबासाठी वीस गुंठ असेल, तर त्याचं एकूण किती झाले शंभर पॉईंट वीस हेक्टर आर हे त्याचं क्षेत्र झालेलं आहे. तर त्याच्यातून कॅनॉल तर करण्यासाठी काही योजना असतील त्या क्षेत्रामधून, तर तेवढे क्षेत्र त्याच्यामधून वजा केले जातं आणि उरलेलं जे क्षेत्र असतं ते उरलेलं क्षेत्र त्या व्यक्तीच्या नावावर राहतं. आणि ही जी दुरुस्ती आहे तर ही दुरुस्ती करत असताना भूमी अभिलेख कार्यालयाकडून जी मोजणी केली जाते आणि मोजणीमध्ये फरक येतो, तर त्या फरकानुसार कमी जास्त पत्रक तयार करून त्या उरलेले क्षेत्र जे आहे त्या शेतकऱ्याच्या नावावर राहते आणि जे बाकीचे क्षेत्र असते ते संपादन केले जाते. तर अशा पद्धतीनं कमी जास्त पत्रक विषयी माहिती समजलेली असेलच. जर आपल्याला अजून काही माहिती पाहिजे असेल तर कमेंट बॉक्समध्ये विषय सांगा, त्याविषयी तुम्हाला माहिती दिली जाईल. धन्यवाद.